नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या दारातील तुळस ही जेवढी वाढते भरते तेवढीच ती आपल्या घरामध्येही सुख आणि समृद्धी घेऊन येते. त्यामुळे दारातील तुळस चांगली वाढावी, हिरवगार घरदार व्हावी असे प्रत्येकालाच वाटत असते. मात्र अशा प्रकारे तुळशीची चांगली वाढ होऊन हिरवगार होण्यासाठी झाडाची थोडी काळजी देखील घ्यावी लागते. तुळशीच्या झाडाच्या वाढीसाठी तिला जास्त खते देण्याची आवश्यकता नसते, मात्र त्या झाडाला सूर्यप्रकाश आणि पाणी ह्या दोन गोष्टी ह्या योग्य प्रमाणामध्ये मिळायला हव्या तरच तुळशीचे झाड हे चांगले वाढते. आणि आता हिवाळ्यामध्ये तर वातावरणामध्ये आगार व थंडवा असल्यामुळे या झाडांना ते पुरेसे होऊनही मिळत नाही आणि सकाळच्या वेळी जे बाष्पक तयार होते ते झाडाच्या या पानावरती बढेल तर बुरशी तयार होण्यास शक्यता असते. त्यामुळे तुळशीचे झाड लावलेल्या जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवायची, त्या ठिकाणी दिवसभरामध्ये हे भरपूर असे या झाडाला ऊन मिळालेले तुळशीच्या झाडासाठी आज पण ह्या कापराचा वापर करणार आहोत. देवपूजामध्ये जो आपण कापूर वापरतो तो हा तुळशीच्या झाडासाठी खूप उपयुक्त आहे. हिवाळ्यामध्ये तर तुळशीच्या झाडासाठी याचा वापर हा जरूर करावा, कारण हिवाळ्यामध्ये तुळशीच्या झाडाची वाढ ही म्हणावी तशी चांगली होत नाही. झाडावरती कीड बुरशी ही जास्त प्रमाणामध्ये आणि लवकर लागत असते. त्यामुळे त्या कापराचा वापर जर तुळशीच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडाला कीड किंवा बुरशी देखील लागत नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी मदत होते. आणि याचा वापर देखील आपल्याला जास्त प्रमाणामध्ये करायचा नाही. तर एवढ्या दोन कापराच्या गोळ्या ह्या एका झाडासाठी ह्या पुरेशा आहेत. तर याचा वापर कसा करायचा हे आपण आज पाहणार आहोत. तुळशीच्या झाडाला पाणी देण्यापूर्वी कापूर हा त्याची अशा प्रकारे पावडर करून घ्यायची आहे. त्याचा कापराची पावडर तयार केलेली आणि त्याचा वापर देखील आपल्याला झाडाला दोन प्रकारे देऊ शकतो. एक तर ही तयार केलेली पावडर आणि तुम्ही मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा एक लिटर पाण्यामध्ये पावडर व्यवस्थित मिक्स करून या पाण्याचा तुम्ही तुळशीच्या झाडावरती फवारा देखील करता येतो. फवारा केल्यामुळे जर झाडावरची जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी मदत होत असते. तुळशीच्या झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे मातीमध्ये ऑक्सिजन खेळतो आणि झाडांच्या या मुळांना ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचायला म्हणजेच गेल्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. आपल्या झाडाची वाढ देखील यामुळे चांगली होत असते. तुळशीच्या झाडाला पाणी मात्र हे योग्य प्रमाणामध्येच द्यावे, कारण झाडावरती ज्या काही समस्या निर्माण होतात त्या झाडाला जास्त पाणी दिले गेल्यामुळे होत असतात.
आपल्या हिंदू धर्मामध्ये रोजची देवपूजानंतरचे जे पाणी आहे ते तुळशीच्या झाडालाही दिले जाते आणि हे जे जे रोजचे पाणी आहे ते झाडाला दिले गेले तर त्या झाडाच्या मुळांना शोषण्याची तेवढी क्षमता नसल्यामुळे तुळशीच्या झाडांच्या मुळ्या आहेत आणि त्या चढ चढता चढता खराब होतात आणि आपले झाडे हळूहळू खराब होत असतात. त्यामुळे झाडाला हे पाणी देताना कुंडीतले माती ही चेक करूनच द्यावे. कुंडीतील माती वरच्या बाजूचे एक ते दोन इंच एवढी कोरडी होईल तेवढी या झाडाला पाणी द्यावे आणि पाणी हिवाळ्यामध्ये तर दोन ते तीन दिवसातून एकदा पाणी दिले तर देखील पुरेसे आहे. आता ही जी तयार केलेली पावडर आहे ती मातीमध्ये सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि दिवस दिवस असेच ठेवून दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या झाडाला पाणी द्यायचे आहे. आता ही कापूर कापरापासून तयार केलेली जी पावडर आहे ती तुम्ही झाडावरती स्प्रे करण्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये ते टाकून तुम्हाला झाडावर स्प्रे करायचा आहे. महिन्यातून एकदा तरी तुम्हाला हा तुळशीच्या पानावर फवारा मारायचा आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.